चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि एकोणीसशे चव्वेचाळीस साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण अठरा. माझ्या मिळकतीची व्यवस्था. पैशा अडक्याच्या बाबतीत कर्व्यांचे वागणे कसे आहे ते मी सांगितलेच आहे. सुरुवातीला तर आमचा संसार तडीला कसा लागेल ही मला नेहमी भीती वाटे. कुटुंबाची तरतूद अशी फारशी त्यांनी कधीच केली नाही, म्हणून काही बरे वाईट झाले तर मुलांचे कसे होईल ही धास्ती वाटे. स्वतःच्या हातात काहीतरी असावे म्हणून मी सुईणीचे काम शिकले. त्या कामातून मला थोडेफार पैसे मिळत असत. गरिबांची बाळंतपणे मी फुकट केली तरी श्रीमंत लोक पैसा देत. शिवाय माझा मूळचा काटकसरीपणाही मला पुष्कळ उपयोगी पडला. मी मुलांना कधी चैनीच्या सवयी लावल्या नाहीत. घराची सर्व व्यवस्था माझ्याकडेच असे. तेव्हा कर्वे दर महिन्याला खर्चाला जी रक्कम देत त्यातून जे काय वाचेल ते माझेच म्हणून मी वेगळे साठवी. माझ्या नावाचे पोस्टाच्या सेव्हिंग बँकेचे वेगळेच खाते होते. मुलांचीही प्रत्येकाची वेगवेगळी पुस्तके होती. त्यांना काही कोणाकडून बक्षीस म्हणून मिळे ते त्यात घालीत असू व आम्ही केव्हा काही टाकत असू. अडीअडचणीला लागला तर हाताशी पैसा असावा म्हणून मी माझ्या पासबुकात शक्य तितका पैसा साठवू लागले. तिन्ही मुलांचे शिक्षण झाल्यावर माझ्या खर्चापुरते पैसे कर्वे मला अखेरपर्यंत देत असत व माझा हिशेब ठेवीत. मी पाठीमागे जगले तर मला मुलांच्या तोंडाकडे पाहायला नको म्हणून मी बराच पैसा जमवला. माझ्याकडे जी पैसे देणारी मुले होती त्यांच्या पैशातून मला बरीच मिळकत झाली. त्यांच्या अन्नाचा खर्च होई, पण मी त्यांचे जे काम करी त्या कष्टाचे पैसे मजजवळ उरत. आमच्या घरात पगारी गडी माणसे मी फारशी कधीच ठेवली नाहीत. मी स्वतःच बहुतेक काम करी, त्यामुळे उरतील ते पैसे मी माझ्या श्रमाचा मोबदला म्हणून समजे. हे सर्व पैसे जसजसे जमत तसतसे कर्वे व्याजी लावत. काही काही संस्थांकडे म्हणजे डेक्कन एज्युकेशन सोसायटी, महिला विद्यापीठ वगैरे मी कायम ठेवी म्हणून थोडे थोडे पैसे ठेवले. त्यांची अट अशी की त्यांचे व्याज माझ्या हयातीत मला मिळावे व माझ्या पश्चात रक्कम संस्थेला देणगी म्हणून घेऊन तिच्यातून काही शिष्यवृत्ती अगर बक्षीस ठेवावे. आफ्रिकेत मी आश्रमाकरिता भाऊबीज मागितली व पुष्कळ मदत आणली. तशीच पुढे दरवर्षी पुण्यात हिंडून मागू लागले. इतर वेळी माझ्याजवळ बाळगलेल्या मुलांकरिता वगैरे पैसे जमवले तरी दिवाळी आली म्हणजे मी भाऊबीजेचे काम करी. पुढे मला हिंडणे तितके होईलसे दिसेना. तेव्हा हातपाय अगदी थकण्यापूर्वी माझ्या श्रमांची काहीतरी भाऊबीज आश्रमाला नेहमी मिळत जावी म्हणून मी एक कल्पना काढली.
मी आता दरवर्षी भाऊबीज मागायला येणार नाही, तेव्हा तुम्ही बापूसाहेबांच्या स्मरणार्थ एकदाच काय ते द्या, असे सांगून कैलासवासी गो म चिपळूणकर ह्यांच्या नावाचा एक स्मारक निधी जमविण्यास मी सुरुवात केली. तो जवळजवळ साडेतीन हजार रुपये झाला. मी एरंडवण्याच्या कॉलेजवर एकटी राहू लागले. तेव्हापासून कर्वे मला दर महिन्याच्या खर्चाला म्हणून जे पंधरा रुपये देत असत ते मी वेगळे ठेवले होते. आश्रमातल्या माझ्या पैशाचे व्याज मला भरपूर येत होते, म्हणून मला ते पैसे लागले नाहीत. ते मी कर्व्यांना परत देऊ लागले, पण ते परत घेईनात. तेव्हा ती रक्कम मी चिपळूणकर निधीत घालून तो पाच हजाराचा पुरा केला. त्याचे व्याज दरसाल दीडशे रुपये भाऊबीज म्हणून आश्रमाला मिळत असत. गेल्या दहा पंधरा वर्षात हिंगण्याच्या संस्थेतच मी बहुतेक सारा पैसा ठेवला. त्याचे व्याज माझ्या हयातीत मला मिळण्याची अट आहे, पण कर्वे आहेत तो मला खर्चाची नड नव्हती. अलीकडे मी त्यांच्याकडूनही दरमहाच्या खर्चाला पैसे घेण्याचे बंद केले, कारण माझ्या पैशाचे व्याजच इतके येऊ लागले की माझा खर्च भागून त्यातूनच कितीतरी पैसे उरू लागले. माझा खर्च तो काय, वर्षाचा तीन चारशे रुपये. त्यामुळे व्याज जमे तेही पुन्हा ठेव म्हणूनच मी आश्रमात ठेवू लागले. व्याजाचे व्याज वाढून माझ्या ठेवीची रक्कम पुष्कळच झाली आहे. ती मी सर्व तशीच व्याज मिळण्याच्या अटीवर आश्रमाला देऊन टाकली आहे. आश्रमाच्या प्राथमिक शाळेला माझे नाव दिले आहे, कारण मी मध्ये काही दिवस आश्रमात राहत होते. तेथे मला जी एक खोली मिळाली होती तिच्यात शेतकऱ्यांच्या मुलांकरिता मी एक शाळा उघडली. रामभाऊ दीक्षितांकडून तिला लोकल बोर्डाची ग्रँटही मिळवली. परंतु पुढे ही वेगळी शाळा बंद होऊन आश्रमाच्या शाळेतच सामील करून घेतली. हिंगण्याच्या ह्या प्राथमिक शाळेला वेगळी इमारत नाही. ती माझ्या पश्चात मिळावी म्हणून मी माझ्या बहुतेक सर्व ठेवींचे पैसे बारा हजार रुपये शाळेकरिता ठेवले आहेत. अलीकडे उरेल ते व्याजही संस्थेतच किरकोळ ठेव म्हणून ठेवले आहे. माझ्या मागे उरतील ते सर्व पैसे संस्थेलाच मिळतील. माझ्या मुलांना, सुनांना, नातींना जे काय द्यायचे ते मी अगोदरच देऊन टाकले आहे. शिवाय त्यांचे यथास्थित चालले आहे. त्यांना माझ्या पैशांचा लोभही नाही व जरूरही नाही. मी मरेपर्यंत माझ्या खर्चाची तरतूद आता झाली आहे. माझा कोणावर भार नाही, ह्यातच मला समाधान आहे.
चला वाचूया, समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.